नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण भुरीवरती केले होते, त्यापैकी एक व्हिडिओला 8000च्या पुढे व्ह्यूज मिळालेले आहेत. तर मागील आठवड्यामध्ये जो आपण दणक्यात भुरी गायब हा व्हिडिओ टाकला होता, त्याही व्हिडिओला प्रचंड असा प्रतिसाद तुमचा मिळत आहे. तोही व्हिडिओ 2000 व्ह्यूज क्रॉस झालेले आहेत. बऱ्याच जणांच्या त्या व्हिडिओमध्ये चांगल्या सकारात्मक अशा कमेंट्स येत आहेत, त्याबद्दल तुमचं असं प्रेम असंच कायम असू द्या. आणि आज आपण दुष्काळ सदृश्य परिस्थितीला विषय धरून एक असा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये बहुतांश पश्चिम महाराष्ट्रातील द्राक्ष बागायतदार असतील किंवा मराठवाड्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीतील जे द्राक्ष बागायतदार आहेत, अशा द्राक्ष बागायतदारांसाठी आपण या ठिकाणी दुष्काळाचा सामना आपण द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीने करायचा आहे या विषयावरती आज आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला द्राक्ष बागेला पाण्याची कमतरता भासल्यापासून आपल्याला द्राक्ष बागेमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे आपलं जे बेड आहे द्राक्ष बागेचा, तो बेड आपण आच्छादनाने पूर्णपणे आपण झाकून टाकलेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी आपल्या ड्रिपच्या पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावर न होता पांढऱ्या मुळींची जी वाढ आहे ती व्यवस्थित होऊन आपल्याला पाण्याची कमतरता भासणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि आज आपण आता या ठिकाणी ही जी बाग आहे, ही द्राक्ष बाग ज्या शेतकऱ्यांची आहे त्यांना साधारण 15 दिवस झाले पाण्याची खूप मोठ्या प्रमाणावरती कमतरता भासत होती, परंतु त्यांनी कारखान्यावरती जो बगॅस मिळतो, बगॅस म्हणजे काय तर ऊसाचा वेस्टेज, साखर तयार होऊन जे वेस्टेज जातं, मळी एक भाग वेगळा, परंतु बगॅस जो भाग आहे, जे ऊसाच्या कांड्या असतात त्याचा जो चुर्रा आहे त्याला आपण बगॅस म्हणतो. हा चुर्रा तुम्हालाही कोणत्याही कारखान्यावरती साधारण 11 ते 10 हजार रुपये एवढ्यापर्यंत आपल्याला तो बगॅस चांगलं एक टप्पर म्हणजे काय म्हणतो आपल्याला ट्रॅक्टरच्या 4 ट्रायली एवढं हे आपल्याला 10 ते 11 हजारापर्यंत मिळतं. आणि अशा 8 ते 12 ट्रायलीज आपल्याला एकरी या प्रमाणामध्ये घेतल्याच्या नंतर अतिशय त्याचा उपयोग आपल्या द्राक्ष बागेमध्ये आपल्याला पाण्याची बचत करण्यासाठी हो. मित्रांनो, तर पाण्याची बचत करण्यासाठी बगॅज आपल्याला कशा पद्धतीने मदत करतं ते आपण या ठिकाणी पाहू शकता. तर पहा, हे आपल्याला कारखान्यावरती अगदी स्वस्तामध्ये मिळणारं बगॅज साधारण 12,000 रुपये एकरी खर्चा करून आपण दुष्काळामध्ये आपली द्राक्षबाग अतिशय व्यवस्थितपणे वाचवू शकता. हे बगॅज म्हणजे काय तर आपण ज्या चोथा टाकतो, ऊस खाऊन जो चोथा टाकतो तोच त्याचं एक चुऱ्याच्या रूपात हे आपल्याला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे ड्रिपचं लॅटरल आहे आणि ही जी गुंडी आहे ड्रिपची, या ठिकाणी थेंब थेंब पाणी पडल्याच्या नंतर नुसती माती असल्यानंतर काय होईल, पाणी मोठ्या प्रमाणावरती बेडवरती पसरेल आणि उन्हाच्या बाष्पीभवनाने ते संपूर्ण पाणी त्याचं बाष्पीभवन होऊन जाईल. परंतु या ठिकाणी काय होतंय तर पाण्याचा एवढाच भाग बाष्पीभवनामध्ये येत आहे, म्हणजे साधारण 4 इंचाचा भाग या ठिकाणी फक्त पाणी आपल्याला दिसत आहे. परंतु हे जर आपण काढून पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला हे आपण पाहू शकता, अशा पद्धतीने ओलावा फक्त खालीच आहे आणि ह्या ओलाव्याचं कसल्याच प्रकारचं बाष्पीभवन या ठिकाणी होत नाही. म्हणून आपल्याला दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये हा जो बगॅज आहे हा अतिशय मदतगार ठरणार आहे. त्यासाठी सर्व द्राक्ष बागायतदारांनी या बगॅजचं आपल्या द्राक्ष बागेच्या बेडवरती संपूर्ण आच्छादन करून घेऊन अतिशय दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये आपली द्राक्षबाग मोठ्या प्रमाणावरती आपण वाचवू शकता. किंवा आपल्या द्राक्षबागेला जे आता एप्रिल छाटणी भविष्यामध्ये येणार आहे त्यामध्येही तुम्हाला हा बगॅज खूप मोठ्या प्रमाणावरती मदत करेल. त्यासाठी आपण हा पर्याय आपल्या द्राक्षबागेमध्ये अवलंबून आपली द्राक्षबाग ही दुष्काळापासून वाचवू शकता आणि मोठ्या प्रमाणावरती पुढच्या वर्षामध्ये आपण चांगल्या केन तयार करून आपल्या द्राक्षबागेमध्ये पुढच्या 2024-25 दरम्यानचं जे द्राक्षबागेचं उत्पन्न आहे ते अतिशय चांगलं घेऊ शकता. ह्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती या बग्याचा फायदा होत आहे. मित्रांनो, हा आपण प्रयोग आपल्या द्राक्षबागेमध्ये करायला हरकत नाही. बग्याचे आणखीन काय फायदे आपल्या द्राक्षबागेमध्ये होतात हे आपण या ठिकाणी होणार आहोत. बग्याचं आच्छादन तर नंबर 1 होतं, परंतु यापुढे बग्याची मदत आपल्या द्राक्षबागेला कशा पद्धतीने होते तर बग्याचमुळे आपल्या द्राक्षबागेमध्ये आपण 60 दिवसाची आता सध्याची ही द्राक्षबाग आहे, या ठिकाणी पांढऱ्या मुळीचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ह्या पांढऱ्या मुळा सोडण्यासाठी आपल्याला बग्याच्या खाली बग्याचा जो लेअर आहे त्याच्या खाली पांढऱ्या मुळींचा जो विस्तार आहे तो मोठ्या प्रमाणावरती होऊन आपल्याला मण्यांची साईज, मण्यांची फुगवण यामध्येही त्याची मदत होईल. होता होईल तेवढं लवकर आपण बग्याच आपण द्राक्षबागेंना लवकर त्याचं आच्छादन करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर बग्याचा आणखीन दुसरा एक फायदा म्हणलं तर या ठिकाणी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्या द्राक्षबागेमध्ये वाढवण्यामध्ये बग्याच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती मदत करतो. सध्या बहुतांश द्राक्षपट्ट्यामधील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे खालावलेलं आहे. हा कुजल्यानंतर याचं सेंद्रिय कर्ब रूपांतर होऊन आपल्या द्राक्षबागेचा सेंद्रिय कर्ब वाढण्यामध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून मालाची क्वालिटी याही बाबतीत आपल्याला बग्याची मोठ्या प्रमाणावरती मदत मिळते.